लाडकी बहीण योजनेविषयी अतिशय महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. लाखो लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा लाभ न मिळाल्यामुळे बहिणींनी रस्त्यावर आंदोलन सुरू केलेले आहे. अनेक ठिकाणी बहिणी रस्त्यावर उतरलेल्या आहेत आणि त्यांनी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे, कारण ह्या पात्र बहिणी आहेत आणि के वाय सीच्या किरकोळ चुकामुळे यांचा लाभ बंद झालेला आहे आणि वेबसाईटसुद्धा काढून घेतलेली आहे, म्हणजे त्या त्यामध्ये दुरुस्तीसुद्धा करू शकत नाही. के वाय सीची वेबसाईट आता पोर्टलवर उपलब्ध नसल्यामुळे महिलांचा खूप आक्रोश बघायला मिळत आहे, कारण खूप महिला ह्या गावातल्या आहेत आणि काही महिलांनी ई के वाय सीच केली नाही, कारण त्यांना ऑप्शनच उपलब्ध नव्हतं. तर महिलांनो, ही माहिती आपण सविस्तर बघू. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पूर्ण बघा. लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता लाखो बहिणींना मिळालेला नाही, कारण नोव्हेंबर आणि डिसेंबरचं फक्त एकच दिवस वितरण झालेलं आहे आणि त्याचा कुठलाही प्रकारचा जी आर आलेला नव्हता. एकतीस डिसेंबरला वितरण झालं नोव्हेंबर महिन्याचं आणि तेरा जानेवारीला डिसेंबर महिन्याचं वितरण झालेलं आहे. आणि यामध्ये खूप बहिणी अशा आहेत की त्यांना लाभच मिळालेला नाही. या दोन महिन्याचा लाभ त्यांना मिळालेला नाही आणि पुढे जानेवारी महिन्याचा लाभसुद्धा मिळणेही शक्य दिसत नाही आहे. म्हणून के वाय सीच्या या किरकोळ चुकीमुळे लाखो बहिणींचा हप्ता बंद करण्यात आलेला आहे आणि के वाय सीचे पोर्टलसुद्धा बंद झालेले आहे आणि वेबसाईट काढून घेतलेली आहे आणि वेबसाईट काढून घेतल्याबरोबर त्वरितच या बहिणींचा लाभ बंद झालेला आहे. खरोखर ज्या पात्र बहिणी आहेत त्यांचा के वाय सीच्याच किरकोळ चुकीमुळे लाभ बंद झालेला आहे, कारण के वाय सीच्या वेबसाईटवर, के वाय सीच्या पोर्टलवर के वाय सी करताना दोन प्रश्न विचारलेले होते की तुमच्या घरामध्ये कोणी सरकारी नोकरीवर आहे का, आणि ही प्रश्नांची भाषा थोडीशी फिरवून विचारलेली असल्यामुळे बहिणींना हे प्रश्न कळलेले नाही आणि या प्रश्नाचं उत्तर त्यांनी हो दिलं, म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणी सरकारी शासकीय सेवेमध्ये आहे का, तर त्यांनी उत्तर हो दिलेलं आहे, त्यामुळे त्यांचा लाभ बंद झालेला आहे. के वाय सीचे पोर्टल लवकरात लवकर सुरू करा आणि त्यामध्ये एडिटचं ऑप्शन द्या, म्हणजे ज्या बहिणींची के वाय सी चुकलेली आहे त्यांची के वाय सीमध्ये एडिट करता येईल, अशी ही शासनाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे, कारण की खूप महिलांचं के वाय सी चुकलेलं आहे आणि जर एडिटचं ऑप्शन आलं आणि पोर्टल सुरू झालं तर त्यांच्या के वाय सीमध्ये दुरुस्ती करण्यात येईल, कारण की चुकीमुळे इतक्या महिलांचा लाभ बंद झालेला आहे आणि के वाय सीचं ऑप्शन नसल्यामुळे यामध्ये दुरुस्तीसुद्धा करता आली नाही आहे. तर पात्र लाडक्या बहिणींना किरकोळ चुकीमुळे त्यांचा लाभ थांबवू नका. नोव्हेंबर आणि डिसेंबरचा लाभ त्यांना तीन हजार रुपये मिळायला हवा, म्हणजे ज्या दोन हप्त्यांचा लाभ त्यांना मिळालेला नाही त्यांना दोन्ही हप्त्याचे तीन हजार रुपये मिळायला हवे आणि के वाय सीचं पोर्टल सुरू केल्यानंतर त्यांना दुरुस्ती करायला हवी. एडिटचं ऑप्शन दिल्यानंतर त्या दुरुस्ती करतीलच, परंतु जो राहिलेला लाभ आहे तोसुद्धा त्यांना मिळायला हवा.
आणि हे लवकरात लवकर झालं पाहिजे, नाहीतर जानेवारीचा हप्तासुद्धा त्यांना मिळणं शक्य नाही. आज अठरा तारीख आहे, अठरा जानेवारी, आणि अठरा जानेवारीपर्यंत अजूनही कुठलंही पोर्टल सुरू झालेलं नाही के वाय सीचं. ते जर लवकरात लवकर सुरू झालं तर त्यांची के वाय सी होईल आणि त्यांना जानेवारी महिन्याचासुद्धा लाभ मिळेल. तर मैत्रिणींनो, ही होती अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट. अशाच नवीन नवीन अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला मित्रपरिवारात जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशीच एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.